बाजरीची भाकर आहे.
हा.
टमाट्याचा ठेसा आहे.
हा हा.
हे काय? मुगाचे.
मुगाची उसळ आहे.
उसळ.
हा, आणि ठेसा आहे, टमाट्याचा ठेसा. आणि हे खोलून दाखव बरं दाजी.
आणि
काय आहे ते? गवत आहे.
लसण लसण लसण.
अच्छा, मला वाटलं का दाजी गवतच खातात.
हा, चार मला हा.
दाजी म्हणते मी बैल आहे का काय गवत खायला?
लड्डू.
हे माझ्यासाठी आणलाय, स्पेशली माझ्यासाठी लड्डू हे.
हम्म.
ते भारी लागतं दाजीनाच का?
लड्डू. लड्डू सारखी झाली नाही.
अरे दुखायला मायावाला भावना बहिणो, काय सांगू तुम्हाला. मला एक बात सांगायची भावना बहिणो, मग दुखायच लागले, मला सुधारणच नाही, काय सांगू तुम्हाला. लय चक्रा यायला लागल्या, लय कस तरी व्हायले, काय सांगू तुम्हाला. असं अशक्तपणा आलाय म्हणून हे लड्डू केलेत.
भाकर बघा ना, पुरी करपिली ती, हा पुरी जाळी. तोसा चांगली आवडत नाही तिला, चांगली ते करपलेली तोसा आवडते.
चल बाई, मी खाते थोडी. आता या भावना बहिण, बाजरीची भाकर ठेसा मस्तच लागतोय, खरी गोष्ट सांगायला. आणि रानामध्ये आहे ना काही पण चांगलं लागत आहे, काही पण.
रानामध्ये काही खात माणूस.
रानामध्ये ढवळं शिपीत होते पण. आली का लायला? लायला आली, लायला बघा, लायला भाकर टाकावं अशी, टाका टाका. माझ्या दाजी आपण शेंग खायला म्हणून पानचट लागायले ना, है ना? मी म्हणलं चौकम नाही, म्हणलं चौकम गेली. तुरीच्या शेंग खायला भावना बहीण आणि हे खायला आले भाकर तसं पानचट लागायला लागली. मी म्हणते पानचट कम लागायली.
ह्या शेंगा चौदा नाहीत ना.
हा हा, तुरीच्या शेंग खाल्ले ना आपण आणि त्याच्यावर आपण समजा काही जेवण बिवण केलं ना तर ते पानचट लागतं, आहे की नाही?
हम्म.
सांगा तुम्ही मला कमेंटमध्ये. ये आता जेवते मला, मग जीव दे आता मला, लय भूक लागली हो मला.